की कालच त्याचं नोटिफिकेशन निघालंय आणि डहाणू नाशिक रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण आणि त्यांचा खर्च हा रेल्वे प्रशासन करणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुक्रवारी पालघरमध्ये अत्याधुनिक वाढवण बंदर प्रकल्पाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी त्यांनी देशाच्या, राज्याच्या व पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण असलेले वाढवण बंदर उद्याच्या नव्या विकासाच्या वाटा निर्माण करणारे आहे असे सांगितले. पालघर जिल्ह्यात होऊ घातलेल्या या वाढवण बंदराला सर्व बाजूनी कनेक्टिव्हिटी व्हावी यासाठी रस्ते, महामार्ग याबरोबरच रेल्वे मार्गही अत्यंत महत्त्वाचा आहे. हे जाणून डहाणू नाशिक रेल्वे मार्ग मंजूर करण्यात आला असून या मार्गासाठी रेल्वेच्या सर्वेक्षणासाठी रेल्वे मंत्रालयाकडून परिपत्रक काढण्यात आलं आहे. पालघर जिल्ह्यातील प्रवाशांच्या सोयीसाठी नुकताच पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी रेल्वेमंत्री अश्विन वैष्णव यांची भेट घेऊन रेल्वे मार्ग होण्यासाठी पत्रव्यवहार केला होता. या डहाणू नाशिक रेल्वे मार्गाबाबत पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी पंतप्रधानांचे आभार मानले आहे.
कालच पालघर जिल्ह्यामध्ये आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे वाढवण बंदराच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने येऊन गेले. शहात्तर हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त लागत असलेला असा वाढवण बंदराचा प्रोजेक्ट पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे मी त्यांचा आभार मानतो आणि त्याचबरोबर बहुप्रतीक्षित असलेला डहाणू नाशिक रेल्वे मार्ग ज्याची ज्याची मागणीची सुरुवात माजी खासदार कैलासवासी चिंतामणजी वनगा यांनी पंचवीस वर्षापूर्वी केली होती आणि येत्या अधिवेशनामध्ये मी सुद्धा माननीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णवजी यांना भेटून हा या रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण करावं आणि त्याबरोबरच इतर पर्यायसुद्धा घ्यावेत आणि त्याचबरोबर डहाणू नाशिक रेल्वे मार्गाचे सर्वेक्षणाची सुरुवात करावी ह्यासाठी मागणी केली होती आणि अतिशय सकारात्मक प्रतिसाद माननीय मंत्री आणि रे रेल्वे प्रशासनाने हा दिला आणि आपण बघतोय की कालच त्याचं नोटिफिकेशन निघालंय आणि डहाणू नाशिक रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण आणि त्यांचा खर्च हा रेल्वे प्रशासन करणार आहे आणि त्यामुळे या निमित्ताने पालघर जिल्ह्याला निश्चितच विकासाच्या मार्गाने जोडणारा डहाणू रे नाशिक रेल्वे मार्ग ह्याचं सर्वेक्षण होईल आणि या निमित्ताने डहाणू नाशिक हे दोन शहरं जोडण्याबरोबरच नागरी वस्ती, आदिवासी वस्ती आणि ग्रामीण वस्ती हे सगळे भाग जोडले जाणार आहेत. त्यामुळे मी पुन्हा एकदा रेल्वे मंत्र रेल्वे मंत्री आणि माननीय प्रधानमंत्री यांचे आभार मानतो. धन्यवाद.